नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. नवीन व्यवसायाच्या संधीसाठी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. जे दुधाचा बिझनेस किंवा पनीर बनवायचा आहे, खवा बनवायचा आहे, त्यांच्यासाठी आपण एक आता मशीनचा, खवा मशीनचा आपण लाईव्ह डेमो दाखवणार आहोत. आता ही खवा मशीन आहे तीस लिटरची. तर या खवा मशीनमध्ये आपण साधारणतः आठ लिटर दूध टाकणार आहोत आणि याचा खवा बनवून दाखवणार आहोत तुम्हाला. आता ही तीस लिटरची खवा मशीन आहे, ही टिल्टिंग मॉडेल आहे. या मशीनमध्ये तुम्हाला zero point two five H पीची क्रॉम्प्टन ग्रेडची मोटर मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला सिंगल बर्नर मिळणार आहे. तीस लिटरची कॉम्पॅक्ट साईजची मशीन आल्यावर सिंगल बर्नरवर हे काम करणार आहे. आता आपण हे दूध आटवणार आहोत, हे गॅसवर आटवणार आहोत. यामध्ये तुम्हाला ऑप्शनही वेगवेगळे मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला वूड फायर म्हणजे लाकडावरची खवा मशीन, त्याच्यानंतर डिझेलवरची डिझेल भट्टीची खवा मशीन मिळणार आहे. तर ह्या तीन व्हरायटीच्या आपल्याकडं तुम्हाला खवा मशीन मिळणार आहे. आता याच्यामध्ये आपण आठ लिटर दूध टाकलेलं आहे. आता तुम्हाला दिसेल की याच्यानंतर याच्यात उकळी येणार आहे आणि ह्या दुधाला साधारणतः आपल्याला तीस मिनिटं उकळायचं आहे. त्याच्यानंतर उत्तम खवा बनणार आहे. याआधी ही या मॉडेलमध्ये तुम्हाला एक टिल्टिंग मॉडेल, पलटी मॉडेल म्हणतो आपण त्याला, आणि दुसरं स्टँडिंग मॉडेल, अशा दोन्ही व्हरायटीच्या आपल्याला खवा मशीन आपल्याकडे क्वालिटी मिळणार आहे. आता जसे तुम्ही बघतायत, दूध उकळायला लागले, त्याला उकळी आलेली आहे. दूध उकळून आल्यानंतर खाली जाऊ नये म्हणून या तीस लिटरच्या मशीनमध्ये साधारणतः पंधरा ते वीस लिटरचं दूध तुम्हाला टाकायचं आहे. या केसमध्ये तुम्हाला उकळ आले उकळी आल्यानंतर दूध खाली ओतू जाणार नाही तुमचं. एक साधारणतः तीस मिनिटं उकळल्यानंतर यामध्ये तुम्हाला उत्तम दर्जाचा हा खवा बनणार आहे. जसे की तुम्ही बघताय हा खवाचा कलर कसा व्यवस्थित आणि एकसारखा आलेला आहे. तुम्हाला कशा प्रकारचा खवा बनवायचा आहे, घट्ट डार्क, त्याप्रमाणे तुम्ही या मशीनमध्ये बनवू शकताय. आता साधारणतः तुम्हाला एक किलो खवा बनवायला जर गॅसवर तुम्ही ऑपरेट करणार असाल तर तुम्हाला बारा ते चौदा रुपयाचा हा खर्च येणार आहे एक किलो खवा मशीनसाठी. जर तुम्हाला वूड फायरचं मशीन पाहिजे असेल, पण वूड फायर ज्यांच्याकडे मिल्क किंवा दुधाचं कॅपॅसिटी चांगली आहे त्यांच्यासाठी आपण वूड फायरचं मशीन देणार आहोत. तर त्याचा किलोचा खव्याचा खर्च हा साधारणतः सात ते आठ रुपये येणार आहे. तर अशा तुम्ही विविध प्रकारच्या मशीन आपल्याकडे आहे. गॅस ऑपरेटेड आहे, खव्याची मशीन आहे आणि अशा विविध मशीनच्या माहितीसाठी आमच्या SYNCHROMECH company Chhatrapati Sambhajinagar Chikalthana M I D C अवश्य भेट द्या आणि दूध व्यवसायाला वेगवेगळ्या मशीनसाठी माहिती विचारा. धन्यवाद.